तर बघा माझं आवरून झालंय आता आणि ह्यांनी पण आल्यात. तर आता साडी ती झाली आणि पिहूला पण फ्रॉक ती घातली, पिहू पण नटली. तर चला आम्ही हाय की गाडीत. तर आता आम्ही निघालोय. तर आणि कृष्णा काय घाला ना, बूट पण घालला ना आणि जॉकेट पण घालला ना, त्याच्यामुळे त्याला आता ठेवायचं घरीच.
काय? हा द्यायचं थांब की.
बस तांदूळ टाक, तांदूळ तांदूळ.
चल इकडून जाऊ.
हाय बस सोड सोड. बस हा सोडा.
Hook hook.
ए केक वर उडन कृष्णा नको. कृष्णा बस. काय काय काय? हा गी उचलून एकदाच गी गी. हा राहू दे. Sanu happy birthday, happy birthday, happy birthday.
Thank you thank you.
नाही वय
नाही
तुला फ्रॉक आवडली?
आता मूड नाही बोलायचं.
नाही वय मूड. तर बघा मस्तपैकी सानूला फ्रॉक पण छान दिसते आणि तिचा मूड नाही, नाहीतर लय भारी बोलते.
छान आहे म्हण.
सानू बोल की मी जाऊ, मी चालली.
ए चॉकलेट, ओक तुला चॉकलेट आणलंय, ओक तुला चॉकलेट आणलंय भाऊ. छान आहे म्हणा, छान आहे म्हणा, छान आहे.
यू चॉकी छान आहे का?
हा तुला ड्रेस आवडला का सानू? ड्रेस आवडला का? माऊला सांग की छान आहे म्हणते.
ही छान आहे का? ही छान आहे का?
भाऊ बॉक्स फुटून आहे आम्हाला.
छान आहे का?
फुग्गा कोण आहे ते?
फुग्गा
कोण आहे?
कोण आहे?
पिहू, पिहू.
कोण आहे का?
तू हाक मार पिहूला.
ती बोला ना आता ग.
लाजायला लागली.
कुठं जायचं सानू? बोलायला बघ तिला.
हा सानू पप्पाला हाक मार ग, सानू पप्पाला हाक मार, सानू पप्पाला हाक मार.
नाही
होय बोला की सानू.
सानू
नाही बोलत.
केक लय झाला का सानू तुला? केक लय चारला, लय चारला तुला केक. आज बोलायच्या मूड मध्ये केक लय खाल्लाय तिने, मुंगी आली तिला आज.
बोलते पण नाही पण.
केक लय खाल्ला आणि छान शांत बसली, मला वाटलं बसती का. बोला की तुम्ही तुम्हाला.
तुला काय येतं मला सांग. एक दोन येतं का? शाळेत कधी जायचं? शाळेत जाते का तू? जाते शाळेत? कोण कोण जातं शाळेत? कोण येतं सोडवायला तुला? सोडवायला कोण येतं?
मम्मा.
बरं, मम्मी पप्पाची भांडणं होतात का?
हा हो, काय भारी प्रश्न विचारलाय पोरीला तुम्ही.
फुगा फुगा मारते.
फुगा होय कृष्णा, फुगा आण राहिला एक.
आपला नेहमीचा होय म्हणा, आपला नेहमीचा प्रश्न.
चप्पल काढ, चप्पल काढून जा शानू.
नको बाबू, बाबू इकडे बघू, चला बघू शेंबूल.
ए गप.
बाबू.
तर बर्थडे इथे झाला बघा, आता जेवण पण झालंय, आता आम्ही निघालोय.
पिवळे काय बघते तिकडं?
नाही ए गप, चिडे लावायची दाजाला म्हणा दाजा.
तुझ्या इकडे जायचंय, चल.
नको ती हा नाही, जायचं नाही जायचं. हो, हो, काय पुढच्या वर्षी जोडी.
हा बर बर, नक्की येऊ नक्की.
नको नको.
मामी संग जोडी, मामी संग जोडी आणायची आहे का ना मामी?
हा आणायची, माझ्यापाशीच आहे जोड.
लवकर आणा. हा हा.
हा, पाय पडायचं असं कोण रे?
पिवळे ती नाही रसायची. हा हा
असं काही म्हणताय की.
नको ग, नको नको.
पिवळ्या
शानू
आजीच्या पाया पड.
जाऊ का?
ग बाय, लेकरांना लाजतंय का बेतय काय कळना.
नाही ते नवीन माणसं असल्यावर नाही तर.
पिहू तर राहते.
अयो आता काय करणार मग? अयो, एवढी कॅडबरी
आता पिहू राहते, पिहूला कॅडबरी मिळाली.
कॅडबरी
मला दे.
नाही आता.
फोडूनच खाणार ते आता.
आय राहा तुम्ही, ह्यांना ठेवून घेते.
घ्या
पुढच्या वर्षी जोडी नाही आली त्यावेळेस घेऊन जावा.
चालतंय.
जावा जोडायचं.
हा मामी मग थांबा.
मामा जेवणाची सोय करा तेवढी.
चला.
पडायला सुरुवात केली. चला. तर बघा सानूच्या बर्थडेवर नाही ते आलो रात्रीच्याला आणि इतकं उशीर झाला होता, रात्री 11 वाजून गेल्या होत्या. तर बघा मी आता घराच्या पाठीमागं आले, म्हणलं व्हिडिओ तर लेकरं सगळी कालवा करतात, लेकरं खेळतात आणि इकडं पण मागं पण मोकळंच आहे बघा, तिथं पण पोरं आहेत. त्याच्यामुळे आपल्या इकडल्या कोपऱ्याला आले, इकडं धुणं वाळत घालते इकडं. तर बघा असं बोलायचं तर काल पण ह्यांनी शूटिंग जी लावलं होतं, काल मी यांना विचारलं होतं डब्बा करायचा का म्हणून, तर कर म्हणले. तर मी चपात्या हे केल्या बघा, भरपूर केल्या. आणि काल ताई पण जेवल्या नाहीत, भाऊ पण जेवल्या नाहीत. परत मी दिल्या होत्या, परत मागितलं होतं शेंगण हिते आणि जाताना पण डबा त्यांना बांधून दिला होता.
हा तर बघा ह्यांनी डबा करायला मला सांगितलं आणि यायचं का नाही जेवायला इथे. तर कालचं तर जेवण वायपटच गेलं बघा, लय मोठ्या चपात्या भाकरी आणि काल मी 3 भाज्या बनवल्या होत्या बघा. शेवया शेंग सुक्की बनवली होती, ढोबळी मिरची बनवली होती आणि डाळीची मसूरच्या डाळीची आमटी बनवली होती. तर ह्यांनी कालचं पण शूटिंग कॅन्सल झालं बघा, का तर जे एक ताई आल्या होत्या त्यांना काय ऍक्टिंग जमानाच म्हणून जसं पाहिजे तसं त्यांच्याकडनं होत नव्हतं, त्यांना रिॲक्शन येते पाहिजे बघा व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे काय आलं नाही. मग त्यांनी आज परत लावला. तर आता शूटिंग चालू आहे. आज पण त्यांना विचारलं डबा करायचा का, त्यांनी अगोदर नाही म्हणले. मग मी घरी आहेत तेवढ्यांचा स्वयंपाक किती बनवला, म्हणले येते परत आणि म्हणले बनव 5-6 जणांचा स्वयंपाक. तर मी आज पण बनवला बघा. तर आज फक्त त्यांनी 5-6 जणांचं सांगितलं जेवण बनवायला. आलेत किती जण जेवायला, फक्त सागर आणि किसन भाऊजी चालले जेवायला. ह्यांनी तर जेवायला चालणार, हा खातो म्हणले बाहेर काय तर. तर बघा बरं उगाच मला इथं आपदाय लावायचं आणि त्यांनी बाहेर जाऊन खायचं पटतंय का बघा. त्याच्यामुळे आता मी ब्लॉग बनवत नव्हते तर तुम्हाला कळत नव्हतं पूजाताई काय करतात काय नाही ती. तर बघा मी आता घरातली कामं पण सगळी करते का, तर मी सारखं तीच ती रुटीन दाखवाय नको म्हटलं होतं आणि डोक्याला टेन्शन पण नको म्हणलं होतं. एक तर ब्लॉग बघताच तुम्ही, तर ह्यांनी पण बनवत होतं, पण मग आता मी कसं तर ब्लॉग बनवायला सुरुवात केली, तर ब्लॉग बनवावं म्हणलं. तर गेल्या शूटिंगला, तर आता कधी येतात कधी नाही माहित नाही मला आता संध्याकाळचं पण शूटिंग कसं झालं कसं नाही ती बोललं तर ठीक, नाही तर नाही. तर चला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. तर आताच ब्लॉग मी इथंच एंड करते. तर सगळ्यांना बाय.